आज आपण अगदी झटपट होणाऱ्या मस्त खुसखुशीत खमंग साबुदाना बटाट्याचे चकले कशा बनवायच्या हे पाहणार आहेत हे चकले तुम्ही एक वेळा बनवून ठेवून पूर्ण वर्षभर उपवासाला खाऊ शकता एकदम मस्त लागतात खमंग आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा चकल्या बनवण्यासाठी इथं मी एक किलो साबुदाना रात्रभर भिजवून घेतलेला आहे साबुदाना अगोदर दोन वेळा चांगला धुवून घ्यायचा आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी घालायचं साबुदाना बुडून अर्धा इंच पाणीवरती येईन इतपत पाणी घालायचं आणि झाकण ठेवून रात्रभर साबुदाना भिजवून घ्यायचा तर मी रात्रभर साबुदाना छान असा भिजवून घेतलेला आहे आणि मस्त भिजलेला आहे मऊ तर साबुदाना आपण जरा वेळासाठी बाजूला ठेवूया आणि मी त्याच्यात घालण्यासाठी चार किलो बटाटे उकडून घेतलेले येतं बटाटे अगोदर चांगले धुवून घ्यायचे आणि कुकरमध्ये घालून त्याच्यात दोन ग्लास पाणी घालायचं आणि सुरुवातीला दोन शिट्ट्या फुल गॅसवरती करायच्या आणि नंतर चार शिट्ट्या मध्यम गॅसवर करायच्या एकदम मस्त बटाटे शिजते बटाटे उकडून मी पूर्णपणे गार करून घेतलेले इथं तर लगेच आता बटाटे आपण सोलून घेऊया बटाटे जर जरा गरम असतील तर त्याच्यामध्ये गार पाणी घालायचं आणि बटाटे सोलून घ्यायचे पटापट त्याचे टरखलं निघते तर हे पा सगळे बटाटे आपल्याला असे सोलून घ्यायचे आहेत बटाटे चांगले उकडून घ्यायचे म्हणजे टरखलं सुद्धा पटापट निघते जास्त वेळ लागत नाही आणि मी एक किलो साबुदाण्यासाठी चार किलो बटाटे घेतले आहेत तुम्हाला जर एवढे बटाटे घालायचे नसले तरी सुद्धा चालेल एक किलो साबुदाण्यासाठी तीन किलो बटाटे घातले तरी सुद्धा चालतं तर हे पा इथं मी सगळे बटाटे सोलून घेतलेले इथं तर लगेच आता हे बटाटे आपण किसून घेऊया बटाटे किसणीने किसून घ्यायचे म्हणजे चकले बनवताना सोपं जातं तर हे पा अशा किसणीने सगळे बटाटे किसून घ्यायचे आपण जर हातानेच बटाटे बारीक केले तर त्याच्यामध्ये छोटे छोटे तुकडे राहते आणि मग चकले बनवताना मध्ये मध्ये अडकते त्यामुळे बटाटे किसणीने किसूनच घ्यायचं बटाटे किसून घेतल्यामुळे चकल्या बनवायला सोप्या जातात आणि चकली मधी मधी तुटत नाही तर हे पाय राहिलेले सगळे बटाटे अशा पद्धतीने आपल्याला किसून घ्यायचे आहेत तर हे पाय इथं मी सगळे बटाटे किसून घेतलेले इथं आणि दोन ठिकाणी मी अर्धा अर्ध बटाटे काढून घेतलेले तर लगेच आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालूया आणि थोडस लाल तिखट घालायचं तुम्हाला जर लाल तिखट नसलं घालायचं तर तुम्ही हिरवी मिरची बारीक करून सुद्धा ह्याच्यामध्ये घालू शकता हिरवी मिरची किंवा लाल तिखट तुम्हाला जे आवडून ते घालायचं पण ह्या चकल्या जास्त तिखट करायच्या नाही ह्या चकले जर जास्त तिखट केलं तर चकली खातानी ठसका लागतो त्यामुळे तिखट थोडस कमीच करायच्या हे प आम्ही चवीप्रमाणे मीठ आणि थोडस लाल तिखट घातलेलं ला आहे आणि आता लगेच चा, ह्याच्यामध्ये आपण भिजवून ठेवलेला साबुदाणा घालायचा तर मी बटाटा दोन ठिकाणी अर्धा अर्ध करून घेतलेले तर आता साबुदाणा सुद्धा दोन्ही भांड्यात आपण अर्धा अर्धा काढून घेऊया तर हे पाणी दोन्ही भांड्यात अर्धा अर्धा दा साबुदाणा काढून घेतला आहे आणि आता साबुदाणा आणि बटाटा छान असं एकजीव करून घ्यायचं काही ठिकाणी उपवासाला जिरे खातात तर तुमच्याकडे जर उपवासाला जिरे चालत असले तर तुम्ही ह्याच्यामध्ये जिरे सुद्धा घालू शकता जिरे घातल्यामुळे चकली खायला एकदम छान लागते खमंग आमच्या इकडे जिरे खात नाहीत उपवासाला त्यामुळे मी घातलेले नाहीयेत तर हे पा सगळं छान असं बटाटा आणि साबुदाणा एकजीव करून घ्यायचं चकल्या बनवायला एकदम सोप्या आहेत आणि खूप मस्त लागतात खायला आणि पूर्ण वर्षभर ठेवल्या तरी बिलकुल खराब होत नाहीत चांगल्या दोन तीन दिवस वाळून ठेवायचे म्हणजे पूर्ण वर्षभर चकल्या ते हे पा सगळं साबुदाना आणि बटाटा मी छान असं एकजीव करून घेतलेले तर लगेच आता ह्याच्या आपण चकल्या बनवायला घेऊया तर चकल्या बनवण्यासाठी इथं आम्ही टेरेसवर आलेलो आहोत तर लगेच आपण चकल्या बन बनवायला घेऊया इथं मी असं सोऱ्या घेतलेला आहे आणि त्याला चकलीची प्लेट बसून घेतलेली आहे तर लगेच आपण सोऱ्यामध्ये मिश्रण भरून घेऊया सोऱ्यामध्ये मिश्रण भरून घ्या त्यांनी चांगलं दाबून मिश्रण भरून घ्यायचं म्हणजे चकली मध्ये मध्ये तुटत नाही हे पहा मी सोऱ्यामध्ये छान दाबून असं मिश्रण भरून घेतलेलं आहे आणि चकल्या बन बनवण्यासाठी असं मी कपडा टाकलेला आहे आणि कपड्यावरती सगळ्या चकल्या आपल्याला बनवून घ्यायच्या आता चकल्या बनवण्यासाठी प्लास्टिकची काहीच गरज लागत नाही असा कपडा टाकायचा आणि त्याच्यावरती सगळ्या चकल्या बनवून घ्यायच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या चकल्या बनवून घ्या आणि राहिलेल्या सगळ्या चकल्या अशा पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत बटाटे किसून घेतल्यामुळे बिलकुल जास्त वेळ लागत नाही अगदी पटापट चकल्या बनवून तयार होत्या मी सगळ्या चकल्या बनवून घेतलेल्या येत्या आता ह्या चकल्या आपल्याला दोन ते तीन दिवस चांगल्या वाळून घ्यायच्या म्हणजे वर्षभर चकल्या टिकतात बिलकुल खराब होत नाहीत आणि सगळ्या चकल्या बनवून झाल्याच्या नंतर तीन ते चार तासांनी मध्ये एक वेळा चकल्या पलटी करून घ्यायच्या म्हणजे पटकन चकल्या सुकत्यात मी सुद्धा मध्ये एक वेळा सगळ्या चकल्या पलटी करून घेतल्या आहेत आणि दोन दिवस चकल्या चांगल्या कडकडीतून वाळून घेतलेल्या येतात आणि अशा चांगल्या कडक चकल्या वाळून घ्यायच्या म्हणजे खराब होत नाहीत वर्षभर टिकत्या आता थोड्याशा चकल्या तुम्हाला मी तळून सुद्धा दाखवते चकल्या तळण्यासाठी मी चुलीवरती कडे थोडस तेल गरम करायला ठेवलं आहे आणि तेल चांगलं गरम झालं की त्याच्यात चकल्या सोडायच्या आणि हे तेलात चकले सोडले की किती छान चकल्या फुगलेले आहेत मस्त दुप्पट तिप्पट चकल्या फुगत्यात आणि चकल्या बनवायच्या सुद्धा खूप सोप्या आहेत अगदी झटपट बनून तयार होतात आणि ह्याला जास्त साहित्य सुद्धा लागत नाही तुम्हाला जर एखाद्या दिवशी उपवासाला खिचडी खायचा कंटाळा आला किंवा आवडत नसेल तर तुम्ही ह्या चकल्या तळून खाऊ शकता इथे मी थोड्याशा चकल्या तळून घेतलेल्या आहेत आणि किती मस्त फुगल्यात तुम्ही बघू शकता एकदम मस्त फुगलेल्या आहेत आणि खूप मस्त झाल्या खुशखुशीत खमंग मी एक किलो साबुदाण्यासाठी चार किलो बटाटे घातले आहेत तुम्हाला जर एवढे बटाटे घालायचे नसले तर तुम्ही अडीच तीन किलो बटाटे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही बटाटे घालू शकता तर अशा झटपट होणाऱ्या खुसखुशीत खमंग साबुदाना बटाट्याच्या चकल्या तुम्हीसुद्धा एक वेळा नक्की बनवून बघा आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करा धन्यवाद